Solapur Tuljapur road हा सतत रहदारीचा रस्ता आहे. या रस्त्यालगतच आज सकाळी 2 ते 3 दिवसाच्या अर्भकाचा मृतदेह नाल्यात आढळून आलाय. या परिसरात काम करणाऱ्या कामगारांना ही घटना दिसली. श्वान या अर्भकाचे लचके तोडून नेत असताना कामगारांच्या नजरेस आलं. त्यामुळे या परिसरात एकच गोंधळ उडालाय. ही घटना पाहण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. दरम्यान त्या परिसरात जाताना पोलीस मित्राला ही घटना नजरेस आली आणि त्यांनी लगेच पोलिसांना खबर दिली आहे.
मी पोलीस सेवा मंडळात मी काम करतो. मी तळी हिप्परग्याला जात असताना मला इथं रूपाभवानी MSC ऑफिसच्या बाजूला नाल्याजवळ एकदम गर्दी दिसली. ती गर्दी बघताच आम्ही तिथं घटनास्थळी जात असताना तर तिथं आम्हाला खाली एक 2 वर्ष दिवसाखालचं बाळ
2 दिवसाखालचं, 4 दिवसाखालचं.
बाळ आम्हाला तिथं आढळून आलं. आढळून आल्या आल्या माझ्यासोबत जोडभावी पोलीस स्टेशनचे मॅडम होते. ते आम्ही दोघंजण तिथं घटनास्थळी गेले असता आम्हाला ते बाळ निदर्शनात आले. पुढील पोलिसांना आम्ही संपर्क साधून पोलीस सगळे बोलून घेतले. बाळाची सगळी चौकशी केली. इथं आजूबाजूला इथं 4-5 मजूर होते. ते काम करत असताना त्यांच्या साह्याने, त्यांच्या मदतीने ते बाळाला आपण रस्ता केला जाण्याकरता आणि बाळाला कोण कसं काय डॅमेज केले, काय केले ह्याचं बघितलं. आणि इथंच बाजूला नाल्याच्या बाजूला शिशु फुटेज आहे. ते शिशु फुटेज घेऊन पोलीस योग्य ती पुढील कारवाई करतात असे सांगून गेले.
या घटनेची माहिती वाऱ्याच्या वेगानं या भागातील वस्त्यांमध्ये पसरली. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी या नाल्याजवळ एकच गर्दी केली. काही वेळात जोडभावी पेठ पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी अर्भकाचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयाकडे पाठवून दिलाय. या घटनेचा पुढील तपास जोडभावी पेठ पोलीस करत आहेत.